मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे तो म्हणजे ट्रेंड. आता ट्रेंड म्हणजे मित्रांनो तुम्ही ऐकलं असेल तर तो ट्रेंड म्हणजे तो आपण जातो ते शॉपमध्ये, तो ट्रेंड तो वेगळा, रिलायन्सचा ट्रेंड कळतं, जिथं आपण शॉपिंग करतो. आणि हा ट्रेंड म्हणजे हा मित्रांनो हा वेगळा ट्रेंड आहे. मित्रांनो, trend is your friend, trend is your friend. मित्रांनो, आपल्या ट्रेंडप्रमाणे जायचं आहे. म्हणजे मार्केटचा ट्रेंड काय आहे, मार्केटचा ट्रेंड वरती आहे का खालचा आहे? कमोडिटी मार्केटमध्ये सिल्वरचा ट्रेंड हा वरचा आहे का खालचा आहे? गोल्डचा ट्रेंड हा वरचा आहे का खालचा आहे? Trend is our always friend. मित्रांनो, हा शब्द तुम्ही तुमच्या मनामध्ये टाकून द्या. मित्रांनो, जर हा शब्द तुम्ही तुमच्या मनामध्ये टाकला नाही तर टी आणि आर तर निघून जाईल आणि आपला फक्त एंड होऊन जाईल मित्रांनो. तर ट्रेंड हा शब्द मित्रांनो तुमच्या मनामध्ये शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के तुम्ही टाका. मित्रांनो, आता समजा एखादी नदी आहे, एक उदाहरण तुम्हाला देतो. ती नदी जी आहे मित्रांनो पूर्वेपासून पश्चिमेकडे वाहत असेल. बघा, एखादी नदी आहे ती पूर्वपासून ते पश्चिमेकडे वाहत असेल तर आपण आपण पण पूर्वेपासून पश्चिमेकडे समजा पोहायचा प्रयत्न केला तर आपण इझिली पोहू शकतो, बरोबर आहे, कारण की आपण ट्रेंडप्रमाणे चाललेलो आहे. पण हेच तुम्ही पश्चिमेपासून ते पूर्वेकडे जायचा जर प्रयत्न केला तर काय होईल मित्रांनो, तुम्हाला खूप मोठी ताकद लावायला लागेल. कळतंय? खूप मोठी ताकद लावायला लागेल. पण ट्रेंडप्रमाणे तुम्ही गेलात, पूर्वीपासून पश्चिमेकडे गेलात तर ट्रेंडप्रमाणे गेलात तर तुम्हाला जास्त ताकद लावायची गरज नाही आणि इझिली मस्तपैकी आरामात तुम्ही पोहू शकतात. तर मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हेच काम करायचं आहे. आपल्याला सर्वात पहिले ट्रेंड बघायचा आहे, मार्केटचा ट्रेंड काय. समजा गोल्डचा ट्रेंड अप आहे तर अपचे जेवढे सिग्नल येईल त्या सिग्नलमध्ये आपल्याला ट्रेड करायचं आहे. गोल्डचा जो सिग्नल असेल तो डाऊन आहे तर डाऊनचे जेवढेही कॉल जनरेट होईल त्या डाऊनच्या कॉलमध्ये आपल्याला जे आहे ते ट्रेड करायचे. सिल्वरमध्ये सिल्वरचा समजा ट्रेंड जो आहे तो डाऊन ट्रेंड असेल तर डाऊनचे जेवढे पण कॉल्स येतात त्याच्यामध्ये आपण ट्रेड करायचं. म्हणजे शॉर्ट जरी आपण पोझिशन बनवली तरी हे विचार नाही करायचा अरे बाबा मी शॉर्ट पोझिशन बनवली. आपल्याला फक्त वीस मिनिटं पंचवीस मिनिटासाठी ट्रेड घ्यायचा आहे मित्रांनो, आणि त्याच्यामध्ये आपल्याला चार ते पाच हजार रुपये कमवायचे. कुठं आपल्याला ते गळ्यात टाकून बसायचे गोल्ड आणि सिल्वर आणि वर्षभर तुम्हाला ठेवायचे, तसं काय नाही. वीस पंचवीस मिनिटं फक्त आपल्याला ट्रेड ठेवायचा असेल तर अर्धा तास ट्रेड ठेवायचा, त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला ट्रेड ठेवायचा नाही. पण आपल्याला ट्रेंडप्रमाणे चालायचं आहे. ट्रेंड अप असेल तर अपचे जेवढे पोझिशन असेल त्या अपमध्ये आपल्याला काम करायचं आहे, म्हणजे बायमध्ये काम करायचं आहे. ट्रेंड समजा डाऊन असेल, कुठचा पण असून दे, क्रूड असून दे किंवा कॉपरचा ट्रेड असून दे, जर ट्रेंड त्याचा डाऊन असेल तर आपल्या जे पण शॉर्टचे जे कॉल आहेत मित्रांनो त्याच्याप्रमाणे ट्रेड करायचं. Trend is our friend. आणि हे ट्रेंड समजण्यासाठी मित्रांनो जर तुम्हाला ट्रेंड व्यवस्थित समजायचं आहे, मार्केट असून दे, इक्विटी मार्केट असून दे, कमोडिटी मार्केटचा ट्रेंड तुम्हाला समजायचा असेल तर आपल्याला त्याबद्दल प्रॉपर बारीक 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 गोष्टी समजण्या खूप जरुरीचं आहे मित्रांनो. बारीक बारीक गोष्टी.
आता इक्विटी मार्केटमधल्या ज्या बारीक गोष्टी मित्रांनो त्या समजण्यासाठी आपला सुपर पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅन म्हणजे स्टॉक मार्केटचा कोर्स जॉईन करा. जे खाली तुम्हाला नंबर्स दिले त्या नंबर्सवरती कॉल करा. आणि जर तुम्हाला कमोडिटी मार्केटचा कोर्स जॉईन करायचा असेल मित्रांनो तर कमोडिटी मार्केटमध्ये मित्रांनो ज्या गोष्टी असतात इंट्राडे ट्रेडिंगसाठी कुठला सेटअप वापरायचा, काय वापरायचं, पोझिशनसाठी कुठला सेटअप वापरायचा, काय वापरायचं, ह्या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी मित्रांनो जे खाली नंबर्स दिले त्या नंबर्सवरती कॉल करा. आणि मित्रांनो मार्केटचा ट्रेंड तर तुम्ही जाणूनच घ्याल, पण तुम्ही इंट्राडेमध्ये कसं चांगले पैसे कमवू शकता आणि तुमची आर्थिक प्रगती करू शकता कमोडिटी मार्केटमध्ये आणि लाँग टर्ममध्ये इक्विटी मार्केटमध्ये कसं चांगली आर्थिक ग्रोथ तुम्ही करू शकता, त्यासाठी मित्रांनो आपला सुपर पोर्टफोलिओ बिल्डर प्लॅन म्हणजे स्टॉक मार्केटचा हा कोर्स जॉईन करा. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगतो की आपल्याला ट्रेंडप्रमाणे चालायचं आहे. मित्रांनो नदीचं तुम्हाला मी उदाहरण दिलं, नदीमध्ये मित्रांनो जर तुम्ही प-, पूर्वेपासून पश्चिमेकडे वाहत असेल नदी तर आपल्याला ट्रेंडप्रमाणे जायचं आहे. पश्चिमेपासून पूर्वेकडे समजा नदी वाहत असेल तर त्याच दिशेने आपण समजा जर पोहलं तर मित्रांनो आपल्याला जास्तीत जास्त ताकद लावायची गरज नाही लागणार. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा आणि भरपूर सारे आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ हा नक्कीच पोहोचवा. धन्यवाद.